तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बार्टी, टार्टी, महाज्योती, सारथी यांसारख्या संस्थांच्या विविध योजनांचा जर तुम्ही अगोदर लाभ घेतला असेल किंवा जर तुम्ही फ्रेशर विद्यार्थी असाल मित्रांनो, तर तुम्हाला सेवन्टी टू थाउजंड म्हणजे बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत थेट अनुदान रक्कम मिळते मित्रांनो तुम्हाला, म्हणजे स्कॉलरशिप या संस्थांमार्फत मिळते. म्हणजे तुम्ही जर S C, S T, O B C, V J N T, S B C आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थी असाल आणि तुमचं वय अठरा ते त्रेचाळीस वर्षाच्या आत असाल मित्रांनो तुम्ही, तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करू शकता. तर तुम्हाला पुन्हा जर लाभ घ्यायचा असेल मित्रांनो, तर कशा प्रकारे आपण घेऊ शकतो त्याबद्दल एक सविस्तर माहिती आणि सविस्तर चर्चा आपण करूया. तर बघू शकता मित्रांनो, हे जे निवेदन आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे म्हणजे बार्टी ऑफिसला हे निवेदन दिलेले आहे मित्रांनो, जुन्या बॅचने दोन हजार चोवीसच्या. तर मित्रांनो, हे जे निवेदन आहे हे कशासाठी आहे आणि यावर काय रिॲक्शन आलेलं आहे बार्टी ऑफिसकडून, तर त्याची आपण माहिती जाणून घेऊया. नागरी सेवा परीक्षा व परीक्षाच्या काठिण्य पातळीनुसार चढत्या क्रमाने म्हणजे हायर एक्झामिनेशन विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांनी पूर्वी बार्टीमधील तुलनेने कमी काठिण्य पातळी पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेतला असला तरी सदर विद्यार्थी प्रवेशास पात्र ठरण्याची मान्यता देण्याबाबत अशा प्रकारचं एक छान निवेदन देण्यात आलेलं आहे मित्रांनो बार्टी ऑफिसला. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी बार्टी ऑफिसला कॉल केलेला होता आणि तिथून अशी माहिती मिळाली की बार्टी ऑफिसकडे अशा खूप म्हणजे सर्वात जास्त जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेल केलेला आहे मित्रांनो, ईमेल केलेले आहे आणि स्पॉटमध्ये जाऊनसुद्धा निवेदन देण्यात आलेले आहे. तर माननीय संचालक बार्टी ऑफिसचे यावर विचार विनिमय करून निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर एक वेळा लाभ घेतला असेल तर दुसऱ्या म्हणजे काठिण्य काठिण्य पातळीनुसार सपोज तुम्ही आता विद्यार्थी मित्रांनो बार्टी पोलीस भरतीचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो एम पी एस सी, राज्यसेवा, बँक यांसारख्या योजनांचा सुद्धा लाभ घेण्यात यावा, त्यासाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे मित्रांनो. बार्टी ऑफिसकडून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अशी माहिती मिळाली की अशा प्रकारचे सर्वात जास्त ईमेल्स बार्टी ऑफिसच्या मेल I डीवर विद्यार्थ्यांनी सेंड केलेले आहे ओल्ड बॅचच्या, आणि लवकरच बार्टीचे जे संचालक आहे ते यावर विचार विनिमय करून निर्णय देणार आहे आणि हा योग्य निर्णय आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा तुम्ही जर अगोदर या योजनेचा लाभ घेतलेला आहे, बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजारपर्यंत जी रक्कम मिळवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर एकच काम करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बार्टीच्या ईमेल I डीवर अशा प्रकारचे निवेदन द्यावं लागेल मित्रांनो. परंतु तुम्ही जर Mahajyoti, T R T I, Sarathi, ठीक आहे, आर टी आणि अमृत यांसारख्या संस्थामार्फत जर तुम्ही पोलीस भरती, बँक, I B P S, राज्यसेवा, एम पी एस सी यांसारख्या योजनांचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला त्या संस्थेच्या ईमेल I डीवर अशा प्रकारचे निवेदन द्यावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. तर हे जे ईमेल आहे मित्रांनो, मी तुम्हाला पी डी एफ स्वरूपात आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे प्रत्येक संस्थांचा, फॉर एक्झाम्पल बार्टीसाठी अशाच प्रकारचं एक निवेदन, त्यानंतर महाज्योतीसाठी सुद्धा अशा प्रकारचं एक निवेदन, टी आर टी आयसाठी सुद्धा एक निवेदन आणि सारथी, अमृत यांसारख्या संस्थांसाठी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचे निवेदन आपल्याला द्यावे लागेल मित्रांनो, तेव्हाच कुठं या योजनेचा तुम्हाला पुन्हा लाभ घेता येईल. ठीक आहे मित्रांनो, असं व्हायला नको की बार्टी ऑफिसने किंवा बार्टी संचालकांनी बार्टीसाठीच फक्त जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना लाभ दिलेला आहे आणि महाज्योती, T R T I, सारथी यांसारख्या विद्यार्थ्यांना पुन्हा लाभ घेता येणार नाही. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर अगोदर पोलीस भरतीचा लाभ घेतलेला असेल, बँकेचा लाभ घेतलेला असेल, ठीक आहे, त्यानंतर एम पी एस सीच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतला असेल आपापल्या संस्थेनुसार, तर तुम्हाला एकच काम करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Telegram Group जॉईन करून आपापल्या संस्थेच्या ईमेल I डीवर तुम्हाला फक्त पी डी एफ स्वरूपात ईमेल पाठवा लागेल मित्रांनो, मेल करायला मेल करावे लागेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेल करा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या बॅचच्या विद्यार्थीसोबत आतासुद्धा कॉन्टॅक्टमध्ये असाल, तुमचा एखादा ग्रुप असेल तर ग्रुपच्या मेंबर्सनी अशाच प्रकारचे निवेदन तयार करून तुम्हीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो आपापल्या परीने बार्टी ऑफिस, महाज्योती ऑफिस किंवा टी आर टी आय किंवा सारथी यांसारख्या संकेतस्थळावर ईमेल I डीवर विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त प्रमाणात मेल करा की तुम्हाला अशाच प्रकारचे म्हणजे काठिण्य पातळीनुसार पूर्व प्रशिक्षणाचा लाभ घेतला असेल तरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त काठिण्य पातळीची एक्झाम देण्यात यावी. सपोज तुम्ही म्हणजे पोलीस भरतीचा लाभ घेतला असेल, ती बारावी पासवर असते, त्यानंतर तुम्हाला एम पी एस सीच्या बँकेच्या योजनेचा लाभ घेण्यात यावा, त्यासाठी एक छानसं निवेदन द्यावं लागेल मित्रांनो. मी सुद्धा तुम्हाला याबाबत मदत करणार आहे मित्रांनो, आणि तुम्ही सुद्धा तुमच्या परीने जास्तीत जास्त ईमेल करा विद्यार्थी मित्रांनो, कुठेच जायची गरज पडणार नाही, परंतु तुम्ही आपापल्या संस्थेच्या ईमेल I डीवर सुद्धा मेल करा विद्यार्थी मित्रांनो. आणि कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि संपूर्ण माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की चेकआउट करा, तिथे याबाबतची सर्व अपडेट तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला पुन्हा अशाच प्रकारच्या योजनेचा लाभ घेता यावा म्हणजे काठिण्य पातळीनुसार विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर कमी योजनेचा कमी काठिण्य पातळी योजनेचा लाभ घेतला असेल आणि तुम्हाला आता हायर म्हणजे सपोज तुम्ही पोलीस भरतीचा लाभ घेतला आहे, आता तुम्हाला राज्यसेवेच्या एम पी एस सीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही त्यासाठी नक्की इलिजिबल असायला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ॲटलिस्ट एक मेल तरी करा विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्ही फ्रेशर विद्यार्थी असाल तर तुम्ही तर या योजनेला नक्की अप्लाय करू शकता. बहात्तर हजार ते एक लाख बावीस हजार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याबाबत मिळणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, जर माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या विद्यार्थी मित्रांनो, आणि Telegram Group नक्की जॉईन करा मित्रांनो, कारण तुम्हाला सर्व अपडेट ओल्ड बॅचला आणि न्यू बॅचला सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरच मिळणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन किंवा कमेंट बॉक्समध्ये मी लिंक पिन करून देईल विद्यार्थी मित्रांनो टेलिग्रामची, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.